आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी Raigad मध्ये ज्या ठिकाणी Manorama Khedkar यांना ताब्यात घेतलं त्या कारवाईचा आढावा घेतलाय, पाहूया.
Manorama Khedkar ज्या ठिकाणी राहिल्या होत्या त्या Raigad च्या हिरकणीवाडी इथं आपण आलेलो आहोत आणि पार्वती हॉटेलमध्ये राहिल्या होत्या त्या पार्वती हॉटेलचे मालक अनंत अवकीरकर आपल्यासोबत आहेत. मला सांगा, Manorama Khedkar साधारण इथं किती वाजता आल्या होत्या आणि कुठल्या नावाने राहिल्या होत्या?
त्या आता त्यांचं नाव का आम्हाला एवढं माहीत नव्हतं. आम्ही पर्यटकांच्या हिशोबाने त्यांच्याशी ट्रीटमेंट दिली, त्यांना ते त्यांना ट्रीट केलं आणि ट्रीट केल्यानंतर त्यांनी रात्री साडेनऊ साडेनऊ पावणे दहाच्या आसपास आल्या त्या. आणि साडेनऊ पावणे दहाच्या आसपास आल्यानंतर त्यांना आम्ही त्यांची एंट्री पहिली करून घेतो. आम्ही रूममध्ये येताना एंट्री केल्यानंतर त्यांनी नाव टाकलं होतं दादासाहेब ज्ञानदेव ढाकणे आणि इंदुमती ज्ञानदेव ढाकणे असं त्यांनी नाव टाकले आणि त्यांचे आधार कार्ड वगैरे सगळे त्यांचा नंबर आम्ही लिहून घेतलेला आहे. त्याच्यानंतर
त्यांनी आधार कार्ड तुम्हाला सबमिट केलं होतं का त्याच नावाचं?
हो, आधार कार्ड त्यांनी समोर ते समोर समोर आमच्या समोर एंट्री केली होती त्यांनी. आता हे कुठले होते त्यांनी काय दाखवलं नाही बाकीचं आम्हाला, फक्त त्यांनी स्वतःहून एंट्री केली होती.
साधारण या ठिकाणी मग पोलीस रात्री किती वाजता आला आणि त्यांनी कशा पद्धतीने कारवाई केली?
पोलीस लोक रात्री अडीच पावणे तीनच्या दरम्यान आले इथं. पोलीस लोक रात्री अडीच पावणे तीनच्या दरम्यान इथं आले रा आपल्या आमच्या इथं चौकशी केली आमच्याकडं आणि त्यांनी आम्हाला फोटोज वगैरे त्यांचे दाखवले. तर त्यांना आम्ही सांगितलं ठीक आहे, आम्ही त्यांना जे पाहिजे ते सहकार्य त्यांना आम्ही केलं.
पुढची पोलिसांनी कारवाई कशा पद्धतीने केली इथं?
पुढची चौकशी ते रात्री तीनच्या नंतर आल्यानंतर त्यांनी इथे ते थांबले, सकाळी साडेसहापर्यंत थांबले होते. सकाळी साडेसहाला त्यांना पोलीस लेडीज लेडीज कॉन्स्टेबल वगैरे होत्या, त्यांना त्या रूममध्ये वगैरे पाठवलं आम्ही. त्यांनी त्यांनी सगळ्यांनी पाठवले. सी सी टी व्ही वगैरे आहे वरती आपल्याकडे, ते चेक करू शकता तुम्ही. तर त्याच्यानंतर त्यांना त्यांनी घेऊन साडेसहाला ते निघून गेले.
या ठिकाणी आपण बघतोय Manorama Khedkar एका व्यक्तीसोबत इथं आलेल्या होत्या आणि त्या बनावट नावाने या ठिकाणी राहिल्या होत्या. बनावट आधार कार्ड सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेलं होतं. एकूणच पौड पोलिसांनीही या ठिकाणी इथून पहाटे साडेसहा वाजण्याच्या सुमारास त्यांना इथून ताब्यात घेतलेलं आहे. प्रफुल्ल पवार, zee चोवीस तास, Raigad.